अकोला विधानसभा मतदारसंघात मतदानाची सुरुवात झाली, पण तांत्रिक बिघाडामुळे आणि मतदार यादीतून नावे गहाळ झाल्यामुळे गोंधळ उडाला. रिधोरा आणि आदर्श कॉलनी येथे मतदार तात्काळले, तर मतदारांचा हिरमोड झाला आहे. अकोला विधानसभा मतदारसंघातील मतदानाला आज सकाळी सात वाजता सुरुवात झाली, पण सुरुवातीपासूनच गोंधळाचे वातावरण दिसून आले. बाळापूर मतदारसंघातील रिधोरा गावात बूथ क्रमांक एकशे एकोणवीसवर ईव्हीएम मशीन बिघडल्यामुळे मतदारांना दीर्घकाळ तात्काळात उभे राहावे लागले. सकाळी मतदान सुरू झाल्यानंतर काही वेळातच मशीनने काम करणे थांबवले. या बूथवरील मतदान तब्बल चाळीस मिनिटे ठप्प राहिले. अधिकाऱ्यांच्या तातडीच्या हस्तक्षेपानंतर वायरिंग लूज कनेक्शनची समस्या दुरुस्त करण्यात आली आणि मतदान पुन्हा सुरू करण्यात आले. तसेच अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघातील दोनशे एकवीस मतदान केंद्रांपैकी काही ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची नोंद आहे. स्थानिक उमेदवार प्रतिनिधींनी याबाबत अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या आणि यंत्रणा सुरळीत करण्यात आली. याशिवाय अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आदर्श कॉलनीतील मतदारांनी मतदार यादीतून आपली नावे गहाळ झाल्याची तक्रार केली आहे. महापालिका शाळा क्रमांक सोळाच्या मतदान केंद्रावर अनेक मतदारांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही. या मतदारांनी लोकसभा निवडणुकीत मतदान केले होते, पण यावेळी त्यांची नावे यादीतून गायब असल्याने हिरमोड झाला आहे. मतदारांनी या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने या गोंधळाचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी मतदारांमधून होत आहे.
पोद्दार इंटरनॅशनल स्कूल दोनशे एकवीस बूथ क्रमांकमध्ये तब्बल चाळीस ते पंचेचाळीस मिनिट वोटिंग मशीन बंद पडली होती. त्याचा सील बी तोडण्यात आला होता. पोलिंग झाल्यानंतर थोडासा कंप्लेंट केल्यानंतर त्यांनी तो सील परत लावला आणि मशीन सुरळीत केली. आम्ही आमच्या प्रतिनिधीकडून प्रतिनिधी म्हणून आम्ही अर्ज केला, यात चाळीस मिनिटं आम्हाला वाढून मिळावे असा आम्ही अर्ज दिलेला आहे.
आता आता तीन जण तर चालले गेले सर, प्लस हे माझ्यासोबत थांबले, मी यांना थांबवलं मुद्दाम, जेणेकरून मी सरांना सांगितलं होतं की माझं नाव नाही येऊन राहिलेलं आहे, यांचं सुद्धा नाव नाही आहे. इथे हे जे झोनल प्रमुख वगैरे हे सर्व यांच्याशी बोलणं झालं, यांनी जे नंबर दिले त्यांच्याशी बघितलं, ते म्हणतात लिस्टमध्ये जर नाव नसेल तर तुम्हाला वोट करता येणार नाही. मला सर मी प्रत्येक वेळेस इथे वोट करून राहिलेला आहे, माझ्या घरच्यांचे नातेवाईकांचे याच्यामध्ये नंबर येऊन राहिलेले आहे, तर माझं का नाही.
लोकसभेला मतदान केलं होतं का?
लोकसभेमध्ये मी आजारी होतो तेव्हाच नव्हतं केलं होतं फक्त, पण त्याच्या आधीचे सर्व वोटिंग आहे याचे इव्हन सर्वेच्या.
हा हा
बरं या तर सरांनी केलं ना लोकसभेचं वोट मतदान.
तुम्ही गेलो होता का लोकसभेला?
हो लोक काहीच नाही.
आता काय म्हणजे तुमचं नाव नाही?
हे हे काय आहे ते हे मला समजून आलं, याचं काय भानगड आहे. आता हे केल्यानंतर काही म्हणतात बुवा, माहीतच नाही, काही रिस्पॉन्सच द्यायला तयार नाही ना कोणती गोष्ट. काही बोलायला काय प्रॉपर वे ना बोलायला तर पाहिजे बा, काय आहे कसं आहे,
मी म्हणतो सर पर्यायी व्यवस्था तर काही पाहिजे सर.
काही अल्टरनेटिव्ह पाहिजे ना
जर आमचं ती लिस्टमध्ये नाव नाही आहे तर आमचं वोटर I D घेऊन काहीतरी थंब इम्प्रेशन घेऊन बँकेमध्ये जर सर विदाऊट पासबुक जर विड्रॉल करू शकतो आपण कॅश, तर मग सर इथे वोटर I D नाही आपलं, तुम्ही तर गव्हर्नमेंटचे माणसं आहे, माझा थंब घेऊन तुम्ही घ्या ना.
काहीतरी कर या.